हक्काचं घर मिळण्यासाठी मतिमंद मुलाला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आईचे उपोषण. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव बंड गावातील एका उच्चशिक्षित व्यक्तीने आई व दिव्यांग भावाला घरातून हाकलून दिल्याने ते दोघेही शहरात भटकत असून घरासाठी विविध कार्यालयांचे उंबरठे झिजवत आहेत. रुक्मिणी रामदास अभ्यंकर वय 67 असे त्या आईचे व प्रफुल्ल रामदास अभ्यंकर वय 40 असे दिव्यांग भावाचे नाव आहे. या संदर्भात 67 वर्षीय वृद्ध मातेने जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून न्याय मागितला होता. निवेदनानुसार रुक्मिणी अभ्यंकर यांचे पती रामदास अभ्यंकर हे पोलीस विभागात कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूनंतर रुक्मिणीबाई यांचा मुलगा मिलिंद असून हिने रुक्मिणीबाई व त्यांचा मतिमंद मुलगा प्रफुल्ल यास 12 वर्षापूर्वी घरातून हाकलून दिले. या संदर्भात पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करून सुद्धा तिला न्याय मिळाला नाही. त्यामुळे त्या उपोषणाला बसल्या आहेत. हक्काचा घर मिळावा यासाठी त्या धडपड करत आहेत. तिचा मतिमंद मुलगा सुद्धा तिच्यासोबत असतो. ती न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. रुक्मिणी अभ्यंकर यांनी सांगितले की येत्या 5 दिवसात मला न्याय मिळाला नाही तर मी व माझा मुलगा उपोषणाच्या ठिकाणी आत्मदहन करून जीव संपवतो, असा इशारा प्रशासनाला त्यांनी यावेळी दिला.
जर 5 दिवसामध्ये निर्णय नाही मिळाला, माझं घर जर मला नाही मिळालं तर मी 5 दिवसाच्या नंतर नंतर मी आत्मदहन इथंच करण. माझ्या मुलाला पण आणि मी पण दोघेजण आम्ही आत्महत्या करून इथंच आम्ही त्याचा जबाबदार प्रशासन जबाबदार आहे त्याला. आता मी कागद रंगू रंगून फिरू फिरू पुष्कळ परेशान झाली आहे. माझ्या मागं कोणीच नाही आहे, दोघंच मायलं का आम्ही फिरू राहिलो इकडे तिकडे, पण प्रशासन माझी काही कदर करून नाही राहिलं. कमिशनर, कलेक्टर ऑफिस, उपविभागीय अधिकारी हे लोक मला शिकू राहिले, पण मी आता माघार घेणार नाही. मी आता कोण्याही हालतीमध्ये जर मला 5 दिवसात जर प्रशासनानं माझं घर मिळवून दिलं नाही, खालचं घर, तर मी 5 दिवसात आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही.